येताची काय मामा? तिसऱ्या येताची. कुठलं गाव? केमवाडी. तिसऱ्या येताची. काय आहे खाली? वेळेला झाली. ही कालवड कुठल्या गायचा आहे? दुसऱ्या गायचा काय? बरं, ही तिसऱ्या हाताला वेळेला झाली. तिसऱ्या हाताला वेळेला झाली. किती दिवस टाइम आहे हिला? 20 दिवस. डॉक्टरकडं भरली का बैलाकडनं? डॉक्टरकडनं भरली. काय सांगितलं गाईचं? 25,000 रुपये. 25,000 रुपये गाईची किंमत सांगितली. किती दिवस टाइम आहे हिला वेळेला? 20 दिवस. काय अपेक्षा आहे फायनल? हां, 20. आणि कालवड ये इकडं. कालवड पण आहे यांच्याकडं. कालवड दुसऱ्या गायची आहे, हिची नाही. किती महिन्याची कालवड आहे?
आता ही 6 महिना चालू आहे.
6वा महिना चालू आहे. बघू शकताय, 6 महिन्याची कालवड आहे. चांगली कालवड, गाजरी इथे. कालवडीच काय सांगितलं? 10,000 रुपये. 10,000 रुपये कालवडीची किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
90
90 21 32 74 82.
74 82.
ठीक. कालवड आहे, बघू शकताय. 10,000 रुपये फक्त किंमत सांगितली कालवडीची. किती वेळ येताची गाय मामा?
ते दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या येताची. कुठलं गाव मामा?
आम्ही करमाळा.
करमाळा. दुसऱ्या येताची गाय बघू शकताय. किती दिवस टाइम आहे गायला अजून?
आता वरच्या दिवसावर आहे.
वरच्या दिवसात 9 महिने झालेत.
9 महिने झाले तर
वरचे दिवस राहिले तर बघू शकताय गाय चांगली क्वालिटीची, तोंडाला शिंगाला. पहिल्या वेताला काय झालं होतं हिला?
चालवत झालं.
कालवड झाली होती काय?
हाय घरी.
बरोबर. कालवडीला पाजून दूध काढू देत होती का?
देते की.
दूध काढू देते. किती काढत होता तुम्ही?
2-2 लिटर.
2-2 लिटर काढत होता.
हा हा.
बरोबर. आता डॉक्टरकडनं भरवली का बैलाकडनं लावली?
बैलाकडनं, बैलाकडनं.
बैलाकडनं. कुठल्या बैलाकडनं लावली?
या कारखान्यावरचा, भैरवनाथ कारखान्यावर.
भैरवनाथ कारखाना,
किरण सावंत.
किरण सावंत यांच्या बैलाकडनं. कुठल्या खाणीचा बैल आहे ती?
ती खाण्याचा नाही माहिती आपल्याला.
बरं बरं. बैल चांगला आहे का?
चांगला बैल आहे.
बरं बरं, चालतंय. चांगल्या बैलाकडं भरवलेली गाय आहे. आणि गाय पण चांगली आहे, तोंडाला शिंगाला मोठ्या मापाची आहे, नाकाडी गाय.
नाकाडे.
किती सांगितली मामा किंमत?
काळी शिंगाई. तुझं सांगायला 61,000 सांगतो.
61,000 सांगाय. काय अपेक्षा आहे तुमची फायनल?
51 पसवर द्यायला.
51 पर्यंत द्यायची. शेतकरी आहे काय?
शेतकरी
बरोबर. शेतकऱ्याजवळची गाय आहे, 51,000 रुपये किंमत सांगितली गायची.
शांत आहे, गरीब आहे.
शांत आहे, गरीब आहे, दूध काढू देते.
दूध काढून.
मोबाईल नंबर सांगा मामा तुमचा.
98 22 40
98 22 40 93 45.
93 45.
घरी काय आहे ते अजून खिल्लार?
आहे की कालवड.
ही जी कालवड आहे काय पहिल्या येताची?
हा.
बरं बरं. पहिल्या येताला हिला कालवड झाली होती. चांगली गाय जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही मामाला संपर्क करू शकताय.
गरीब आहे, शांत आहे.
गरीब आहे ना? गरीब आहे, शांत आहे, दूध पण काढू देते. गाय गाय का कालवड आहे?
कारवडे.
कालवड आहे काय? दात लावला का कालवडीनं?
काय बघितलं ना, लावला असेल.
लावला असेल. दोन्ही पण कालवडी आहे त्या. दोन्ही पण कालवडी आहे त्या बघू शकताय. भरवलं नाही त्या अजून?
नाही हो.
कुठलं गाव मामा?
कामती.
कामती. कोशामध्ये त्या कालवडी दोन्ही पण.
हा, मला घ्यायला नाही ना.
काय सांगितली कालवडी किंमत? कालवडी किंमत काय सांगितली या? हा,
त्याची 40 सांगितली.
ह्याची 40,000 आणि ह्याची त्याची पण 40.
40.
कसं होईल यांचं फायनल?
मग आता
नाही मागाय आम्ही काय व्यापारी नाही, मी व्हिडिओ काढतो. हां, कालवडी त्या खिल्लार. काय अपेक्षा आहे फायनल?
40-40 सांगितलं.
40-40 सांगितले. 40-40 हजार किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा दादा तुमचा. 90 21 42 60 63. ठीक आहे. गाव कुठलं म्हणला? परमेश्वर पिंपरी. किती वेळात आलाय गाय आता? मालक नाही तर कोण तुमच्या गल्ली आहे काय मामा? किती वेळ येताचे?
दोन झाले.
तिसऱ्या येताचे. तिसऱ्या येताचे आहे काय?
हा,
बरोबर. किती टाइम आहे ह्याच्यात?
थोड्या दिवसात यायचेच आता. वर्षा 15 दिवसात काय थांबतंय काय ते.
10-15 दिवस टाइम आहे. कुठलं गाव मामा?
शिरबाज.
शिरबावीच आहे काय? बरोबर. काय झालं तिला दुसऱ्या येताला?
कारवाडच आहे.
कालवडच आहे.
हा, कारवाडच आहे.
बरोबर. दूध काढू देते?
हा, कणी बी धरून बाया काढते ते.
बायांना बी काढू देते दूध.
काय तर.
बरोबर. आता डॉक्टरकडनं भरवली का बैल दावलाय?
हे बैल धावलेला आमच्याकडे बैल डॉक्टर कुठं आहे का खेडे? बैल आहे ते.
बैल दाखवलाय काय? बरोबर. किंमत काय सांगितली?
खिलारी जाती 25.
25,000 रुपये. काय अपेक्षा आहे फायनल?
काय आता तुम्ही मागायचं. हो हो हो.
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा. 25,000 किंमत सांगितली आणि कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा.
हा, हा माझा होय.
मोबाईल नंबर. हां, बरं राहू द्या, माहीत नसलं तर राहू द्या.
कालवड आहे का गाय?
होय.
गाय किती वेळ आलाय?
दुसरी येत आहे का आपली?
दुसऱ्या हाताला गाभ आहे. किती महिन्याची गाभ आहे?
दोन हात
2-2.5 महिने. तपासून देणार का? तपासून देणार का?
आपण तपासलं नाही बा दिवशी जनावर.
तपासलं नाही आधी. मग ठीक आहे, बघू शकता हरण्या कलरची गाय दुसऱ्या हाताला. दाताला कसे?
चौशी झाली.
चौथी झाली. कुठलं गाव तुमचं?
जुजारपूर.
जुजारपूर.
जुनं जुनं जुने खालतं जुजारपूर.
हा, जुनून खाली जुजारपूर. बरोबर. बैलाकडनं भरवली का?
बैलाकडं.
कुठल्या बैलाकडनं भर?
बैल माझा घरचा आहे.
घरचाच बैल आहे. ओळख काय तुमच्याकडं?
बैल माझा घरचा आहे, बैलाच काय नाही.
बरोबर. किंमत काय सांगितली जी?
त्याची किंमत 60,000.
60,000. किंमत 60,000 सांगितली. दुसऱ्या वेताला गाय आहे, 4 दात आहे, हरणा कलर आहे, कोसा. किती वेळ येताचे दादा हे? किती वेळ येताचे? हा, चौथं वेत आहे. किती दिवस टाइम आहे हिला?
15-20 दिवस गेले.
20 एक दिवस घेईल. कुठलं गाव?
वेळा
वेळापूरचं आहे. चौथ्या वेताची गाय बघू शकताय, 15-20 दिवस टाइम आहे. बैलाकडनं भरवली आहे का डॉक्टरकडनं?
बैल काळा भरलेला माळसरचे बैल भरले.
माळशिरसचा बैल भरलाय काळा. बर, दोन्ही पण तुमच्याकडले त्या.
आपले दूध भेटले नाही.
बरोबर. ते किती वेताचे?
ती तिसऱ्यांदा यायला लागली.
ही तिसऱ्यांदा वेळेला झाली आणि चौथ्यांदा. ही तिसऱ्यांदा वेळेला झाली, बघू शकताय. गाय चांगली आहे. दूध काढू देते त्या का?
तिचं दूध काढलंय बघा.
हिचं काढलंय दूध.
ही आपल्या वाजता बाहेर अजून 15-16 गाय आहे.
अजून तुमच्याकडे 15-16 खिल्लार गाय आहे त्या माळशिरसमध्ये कुठं?
खिल्लार गाय आहे. येळापूरच्या वरल्या साईडला एक 5-6 किलोमीटर पिशोडी गाव आहे.
हां, पिसेवाडी.
पिशोडी येळापूरच्या वरल्या साईडला.
बरं बरं. मग एवढ्या गाया कसं काय घरी खिल्लार?
मला राहतच आहे गाय.
खिल्लारचा नाद आहे. बरोबर, ठीक आहे. काय किंमत सांगितली हिची?
हे कुठं गायची?
ह्या मोठ्या हिची 35,000 आणि हिची
तिची 35,000 रुपये सांगतो. 30,000.
30,000 रुपये.
या गायची दूध बघा.
घरी आ
दूध काढले आता हिचं दूध काढलं बघा आपण.
हिचं दूध काढलेलं आहे. बरोबर. घरी अजून गाय आहे त्या म्हणायचं 15-16.
आहे ते येऊन बघायला व्हिडिओ टाकायला हवा.
बरं बरं, ठीक आहे. मग मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
9373 241551.
9373 241551. मग घरी पण मिळते त्या गाया तुमच्याकडं?
नाही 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 नाही, मी ये झाली गुरगी येत नाही. दे झाली तर गुरगी झाली तरच अशी गुरगी
वेळेला झाली तरच देताय, नाहीतर अशी देत नाही.
नाही तर देत नाही.
ठीक आहे. 15-16 गाय आहेत यांच्या घरी पण. पाहिजे कोणाला असेल तर यांना संपर्क करू शकताय. बघू शकताय गाय.